पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आणि पालघर जिल्हा भाजप अध्यक्ष भरत राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पालघर जिल्ह्यातील हजारो कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आणि पालघर जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मनोर येथील पालघर सायलंट रिसॉर्टमध्ये भव्य प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी पालघर तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष योगेश धोडी यांच्यासह शंभर युवकांनी, तर देदाले सरपंच कविताताई भुरकुट, उपसरपंच विलास पाटील व गणेश ठाकूर यांच्यासह तीनशे कार्यकर्त्यांनी, तर कोळवडे सरपंच कुणाल संखे, सरपंच विवेक वडे, विकी शुक्ला यांच्यासह दोनशे कार्यकर्ते आणि जव्हार नगर परिषदेचे बांधकाम सभापती इरफान शेख, जनक कल्याण पतसंस्थेचे संचालक रवींद्र भगत, धानोशी सरपंच विष्णू पवार, उपसरपंच भगवान पालवी, दिलीप खरपडे यांच्यासह दोनशे कार्यकर्त्यांनी तसेच वैभव मिस्त्री, हर्षल पिंपळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व जिजाऊ संघटना उबाठा गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश घेतला. यावेळी भाजपा लोकसभा निवडणूक प्रमुख नंदकुमार पाटील, बाबाजी काटोळे, प्रदेश सचिव सुरेखाताई थेतले, जिल्हा सरचिटणीस सुनील ओसळकर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्यासह भाजपा जिल्हा पदाधिकारी व सर्व मंडळ अध्यक्ष आदी मान्यवर उपस्थित होते. Times nine पालघर जिल्हा प्रतिनिधी विजय घरत.
Times nine marathi.
Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.